हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता तुम्ही तर पहिला असन कोबी माझ्या हातात होता आणि आपल्याला त्या कोबीपासून एवढी छान रेसिपी बनवायची मैत्रिणींनो. मी पहिली पण तुम्हाला रेसिपी कोबीच्या भरपूर दाखवलेली आहेत, चण्याची डाळ टाकून, मुगाची डाळ टाकून आणि आता ही मसुराची डाळ टाकून खूप छान रेसिपी बनवायची आहे मैत्रिणींनो टिफिनसाठी. नक्की संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल मी कोणत्या पद्धतीने कशी बनवते ते. आणि झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो. अगदी व्हिडिओ पाच मिनिटाचा आहे, मध्ये स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. पाहू शकता कोबी छान मी पातळ चिरून घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवूनही घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे साहित्य घेतले, एक टमाटा घेतला आहे मीडियम साईजचा बारीक चिरून, लसूण बारीक चिरून घेतलेला आहे आणि भरपूर साऱ्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर स्वच्छ कोथिंबीर धुवून ती पण मी चिरून घेतलेली आहे. पाहू शकता एवढंच साहित्य आपल्याला लागतंय. एवढ्या साहित्यामध्येच ती कोबीची भाजी खूप टेस्टी होणार आहे मैत्रिणींनो. संपूर्ण व्हिडिओ पहा मी कशा पद्धतीने करते ते. तर आता गॅस पेटून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस पेटून झाल्याच्यानंतर कढई ठेवायची. पाहू शकता कढई छान आपली गरम झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचे. इथे मी एक पळी तेल टाकून घेते. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्याच्यानंतर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची. बघा मोहरी छान तडतडली ना मैत्रिणींनो, मग जिरं टाकून घ्यायचे एक चमचा. जिरं पण छान फुलून द्यायचे. जिरं फुलून झालं की लसूण टाकून घ्यायचे आहे. भरपूर सारा लसूण मी घेतलेला बारीक चिरून, मी तुम्ही ठेसून पण टाकू शकता. आणि मिरच्या टाकून दिल्यात मी आता ह्या बारीक चिरून घेतलेल्या. आणि हे सर्व आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. पाहू शकता तुम्ही छान परतून झाल्याच्यानंतर आपल्याला मीडियम साईजचे टमाटर टाकून घ्यायचं आहे बारीक चिरून घेतलेला. आणि तो टमाटा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. टमाटा पण छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर मैत्रिणींनो चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका आणि लाईक करायला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ पाहता पाहता एक लाईक नक्कीच करा. तर असो एक चमचा मी हळद टाकून घेतली, पाहू शकता. हळद पण तेलावर छान परतून घ्यायची. त्यानंतर इथे मसुराची डाळ बघा मी स्वच्छ धुवून घेतलेली दोन ते तीन पाण्याने, ती आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. शिजायला पण लवकर शिजल्या जाते मसुराची डाळ, कारण आपल्याला ही रेसिपी झटपट बनवायची. छान आपली ही मसुराची डाळ तेलावर छान परतून घ्यायची. बघा एक मिनटं छान परतून घ्यायची.
त्यानंतर आपल्याला इथे कोबी टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता छान पातळ असा कोबी मी चिरून घेतलेला तो टाकून द्यायचा आहे. आणि हा कोबी पण आपल्याला छान वर खाली मिक्स करून घ्यायचा आहे एकदम. ह्याच्यामध्ये मैत्रिणींनो तुम्ही बटाटा पण टाकू शकता, बारीक अशा पातळ चकल्या करून. बटाटा टाकल्यावर पण कोबीची भाजी खूप छान होती. छान मिक्स करून घ्यायचे. मी एका रेसिपीमध्ये बटाटा टाकून पण केलेली आहे कोबीची भाजी. छान मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा भाजी वर खाली करून घ्यायची बघा. छान वर खाली करून झाल्याच्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे एक दोन मिनटं. आणि मीडियम गॅसवर ही भाजी आपल्याला वाफेवर शिजून द्यायची. दोन तीन मिनटाच्या नंतर झाकण खोलून परत भाजी चेक करायची आणि छान मिक्स करून घ्यायची. पाणी टाकायचं नाही, ही वाफेवर मस्त शिजल्या जाते मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. कोथिंबीर टाकून झाल्यावर परत एकदा भाजी छान मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. आणि कशी झाली कोबीची भाजी मला कमेंट करून नक्कीच सांगा. परत आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं एक मिनटं. एक मिनटाच्या नंतर झाकण खोलून परत भाजी आपली चेक करायची झाली आहे का. पाहू शकता मस्त आपली ही कोबीची भाजी झालेली आहे मैत्रिणींनो. कोणाला कोणाला ही रेसिपी आवडली कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते पण मला सांगा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.